नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी म्हणजे दहा नोव्हेंबरपासून ते वीस नोव्हेंबरपर्यंत या अकरा दिवसांमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. महालक्ष्मीची ही सेवा आहे. या सेवा करून ही सेवा करून देवीकडे, मातेकडे तुम्ही जे मागाल, जी इच्छा बोलाल ती इच्छा तुमची नक्की पूर्ण होणार आहे. विवाहित महिलांचा हा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. महालक्ष्मीचा हा महिना असतो. काही दिवसातच वीस तारखेपासून हा मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे आणि मग या महिन्यात दर गुरुवारी विवाहित महिला व्रत करतात, पूजापाठ करतात, कथा वाचतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करण्यात येते. तर हा खूप मोठा पवित्र असा महिना असतो. महालक्ष्मी जर या महिन्यात प्रसन्न झाली तर वर्षभर तुमच्यावर धनसंपदाचा वर्षाव होईल, प्रत्येक तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होईल. म्हणून या पवित्र महिन्या तर तुम्ही सेवा कराच, पण हा महिना सुरू होण्याआधी सुद्धा सेवा करा. म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे की हा महिना सुरू होण्याआधीचे जे अकरा दिवस असतात ते खूप महत्त्वाचे असतात. म्हणून दहा तारखेपासून वीस तारखेपर्यंत या अकरा दिवसात तुम्हाला महालक्ष्मीची ही सेवा करायची आहे. ही सेवा कोणीही करू शकतात, पुरुष, महिला, शिकणारी मुलं, कोणीही. तुमच्या देवघरासमोर बसून, म्हणजे महालक्ष्मीच्या, लक्ष्मी मातेच्या मूर्ती असेल, फोटो असेल, त्या मूर्ती फोटो समोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस. तर तुम्ही दहा तारखेला ही सेवा सुरू करा. पहिला दिवस आहे म्हणून पहिल्या दिवशी संकल्प सोडा. तुमची जीही इच्छा असेल, जीही मनोकामना असेल, जेही तुम्हाला मागायचे असेल ते मातेकडे तुम्ही मागायचं आहे आणि मग ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. या सेवेत तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, स्वामींच्या नित्यसेवा या पोथीतून श्रीसुक्त एक वेळेस वाचायचं आहे, जे लक्ष्मी स्तोत्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं, असं हे श्रीसुक्त तुम्हाला एक वेळेस वाचायचं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे एक माळ जप महालक्ष्मीचा, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. तर तुम्हाला दहा तारखेपासून वीस तारखेपर्यंत या अकरा दिवसात या दोनच गोष्टी करायच्या आहे, श्रीसुक्त एक वेळेस आणि श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक माळ. तर विश्वासाने, मनोभावाने आणि श्रद्धेने तुम्ही ही सेवा अकरा दिवस करा. तुमची इच्छा मनोकामना माता नक्की पूर्ण करेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.